नमस्कार मैत्रिणींनो, Savitra khadakhade मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. बघा, मी आज टेरेसवर लहान मुलांना घेऊन आलेले आहे. शौर्य, आरू सगळे खेळत आहे. मी आता आरूला आणि शौर्यला लंगडी घालायला सांगितले. बघा की त्यांनी किती छान लंगडी घालताय. त्यांची रेस लावलेली आहे शौर्य आणि आरूची. बघा किती छान लंगडतायत. बघा किती छान. बघा कसं खेळते आरू. आरूला येत नाही लंगडी घालता. शौर्यला बघा किती छान लंगडी घालता आलेली आहे. ही आवणी पाठीमागे थांबलेली आहे. छोटी आवणी. आवणी बघा, आवणी कसं करते. बघा बघा किती छान नाचते. आयो, शौर्य बघा किती छान आप्पाचं गाणं म्हणत आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे म्हणा लागले. बघा मन शौर्य, कसं आहे गाणं? काय गाणं? कसं त्याला थोडंसं येतं. बघा तो किती छान गाऊ लागलेला आहे. आवनीला गरमी व्हायला लागले. बघा आवनी कसं करते. मी आवनीला एक प्रश्न विचारते. बघा ती किती छान बोलती. किती एक वर्षावरती एक 3-4 महिन्याची आहे ती. बघा कशी बोलती. आवनी, तुझ्या मम्मीचं नाव काय बाळा? नाव सांग मम्मीचं. काय आहे? अमृता. आणि पप्पाचं नाव काय आहे? काय? सोनू. मग बाबाचं नाव? नारा. अयो. आणि मिमीचं नाव काय आहे? सुब्बी. आणि अजून कोण राहिलं? आजीचं नाव, आजीचं नाव, आजीचं नाव काय आहे? स्वाती. अयो. अजून एकट्या आजीचं नाव काय आहे? मनू. मनू. अयो, येतं तुला सगळ्यांची नावं सांगता येतंय? किती क्यूट आहे बघा आवनी, सगळ्यांची नावं सांगती. आवनी, आवनी इकडे बघ. हाय बोल बाळा. आवनी, आवनी ती कंटाळी बघा, उठून गेली. बघा तिकडं लांब जाऊन हाय करती.
तिला आता कंटाळा आला बोल. हे आहे बघा, माझ्या आईनं बघा हे गहू धान्य टाकण्यासाठी असा डब्बा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये एक 4-5 पोता असं गहू मावतंय, मग ह्याच्यात गहू टाकलेला आहे. <laughs> इकडं बघा पूर्ण असं इकडं रोड आहे, घराच्या थोडंसं अंतरावरती रोड आहे. बघा किती मस्त आहे घर, टेरेस एकदम असं रानामध्ये मस्त वाटतं. बघा इकडं पाठीमागे सगळं पूर्ण ना असं नारळाची बघा बाग असल्यासारखंच आहे. आणि घराला एंट्री असं केले त्यांनी नारळाचे झाडं लावून, छान वाटतं असं पाहायला आपल्याला. आणि इकडं बघा भरपूर असं ऊस आहे, एकदम हिरवीगार शेती आहे, खूप छान आहे. बघा ही चिल्लर पार्टी किती मस्त बसलेली आहे. हे बघा छोटी आवनी, क्वीट आवनी बघा किती मस्त बसले त्यांच्या मधोमध जाऊन. आवनी, शौर्य, आरू, आवनी किती छान बसलेले आहेत बघा टेरेसवरती. हाय बोल आरू. बच्चे कंपनीचा आवाज बघा तुम्ही <laughs> बघू शकता बच्चे कंपनी कसे करतायत. मुलांना बघा टेरेसवरती खेळून वगैरे भरपूर असं खेळलेलं आहे ते आणि त्यांना भूक लागलेली आहे. आणि बघा त्यांनाच मी भेळ बनवून दिलेलं आहे चिवड्याचं आणि फरसाण वगैरे घालून. किती छान खात आहेत बघा शौर्य, आरू, आवनी खूप खेळलेले आहेत ते आणि त्यांना इतकी भूक लागली ना, माऊ मला काहीतरी दे, शौर्य म्हणतो मम्मा मला काहीतरी दे, म्हणून मी त्यांना भेळ करून दिली थोडीशी आणि ते किती छान खात आहेत बघा. खूप छान वाटतं असं रानामध्ये भेळ वगैरे करून खायला. सोबत कांद्याची पात, कोथिंबीर आहे आणि इकडं बघा साईडला कोथिंबीर आहे आणि असं कांदा पेरलेला आहे रानामध्ये. शौर्यला पण खूप आवडले भेळ, मम्मा तू खूप छान बनवली भेळ असं म्हणलं आणि तो आवडीने खाऊ लागलेला आहे.
असं रानात सगळे मिळून मिसळून असं खायला लागलं ना, किती आपण खाल्लो तरी पण आपल्याला असं पोट भरल्यासारखं वाटतं, छान वाटतं मिळून मिसळून खाल्लं की. बघा किती छान बघतायत आरू, शौर्य. आणि पहा कशी बघते बघा, हाय करते सगळ्यांना. खूप छान आहे सायंकाळचं वातावरण, एकदम असं मस्त आहे. आणि इकडं बघा सूर्य मावळू लागलेला आहे, किती छान दिसतंय बघा सूर्य मावळताना, असं एकदम छान वाटतं पाहायला. मला तर एकदम मस्त दिसत आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं दिसतंय काही माहीत मला. मग एकदम मस्त वातावरण झालेलं आहे सायंकाळचं. किती छान असं कांदे पण आलेले आहेत बघा. आणि असंच पाऊस आल्यामुळे सगळीकडे हिरवीगार असं गवत आणि झाडं वगैरे भरपूर असे हिरवेगार झालेले आहेत. इकडे साईडला घर आहे पहा, इकडे सगळीकडे ऊस आहे. असं रानामध्ये खूप छान वाटतं रानात फिरायला, असं भाज्या वगैरे तोडायला खूप आवडतं मला. बघा आईने शेपू लावलेला आहे, किती छान आलेला आहे. किती मस्त असं वातावरण आहे. शौर्य आरू खेळून खेळून दमलेले आहेत, त्यांना असं प्रचंड भूक लागली आहे.
तुम्ही जर या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करू शकता, कमेंटही करू शकता आणि सबस्क्राईबही करा. आणि वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.